नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे. कोथिंबीरीमध्ये तुम्ही कधी रवा टाकून पाहिलेला आहे का? नसेल टाकलेला, नसेल पाहिलेला तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. आता हा जो रवा आहे तो अगदी हलकासा भाजून घ्यायचा आहे, तेल तूप काही यामध्ये न टाकता. आणि रवा हा गरम झाला की लगेच काढून घ्यायचा आहे, लाल वगैरे जास्त करायचा नाही आहे. तर आता इथे मी गॅस बंद करणार आहे. कढईमध्ये एक पळी तेल घालायचं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये आलं, लसूण आणि 3 हिरव्या मिरच्या मी ठेचून घेतलेल्या आहेत, ते घालायचं आहे. त्यामध्ये 1 चमचा तीळ घालायचे, अर्धा चमचा जिरा पावडर, 2 चिमूट मी इथे ओरिगॅनो घेतलेला आहे. आणि थोडीशी मिरेपूड. आता हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर आता ही कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. आता हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. आता इथे पाणी घालायचं आहे. कोथिंबीर परतून झाल्यानंतर एक वाटी रवा घेतला होता, एक वाटी कोथिंबीरीमध्ये पाणी घालायचं आहे आणि छान असं उकळी येऊ द्यायची आहे त्याला. इथे छान उकळी आलेली आहे आणि हळूहळू हा रवा यामध्ये मिक्स करत जायचा आहे. एक वाटी रव्याला एक वाटी पाणी मी इथे घातलेलं आहे. गॅस बारीक करायचा आहे. हे परतून झाल्यानंतर म्हणजे हलवून झाल्यानंतर यामध्ये यावेळेस मीठ घालायचं आहे, म्हणजे अंदाज येतो की किती मीठ लागेल याला. आणि हे आता हलवत राहायचं आहे. आता हे सर्व मिक्स झाल्यावर याच्यावर एक भांडं ठेवायचं आहे आणि भांड्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि ते पाणी गरम झालं की खाली रव्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता हे पाणी गरम झालेलं आहे आणि यावर हे टाकून घ्यायचं आहे.
आणि आता हे हलवून घ्यायचं आहे आणि त्याचा गोळा व्यवस्थित असा करून घ्यायचा आहे. आपल्याला इथे उपीट करायचं नाही किंवा उपमाही करायचा नाही आहे. तर एकदम छान अशी ही रेसिपी होते, नक्की ट्राय करून बघा. आता एक वाफ याला परत आणून घ्यायची आहे. हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. हे पहा, जास्त पातळ होऊ द्यायचं नाही आहे, म्हणजे जास्त पाणी टाकायचं नाही. एक वाटी रव्याला 1.5 किंवा 1.75 वाटी पाणी तुम्ही इथे वापरायचं आहे. आणि रवा हा मी बारीक वापरलेला आहे. आणि आता हे थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, जरा एकजीव करून घ्यायचं आहे. आणि थोडीशी यावेळेस चव घेऊन बघायची आहे. जर मीठ थोडंसं कमी वाटत असेल तर तुम्ही इथे वरून घालू शकता. आता हे थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे. आता हे व्यवस्थित असं मऊ मळून घ्यायचं आहे, अगदी मऊ करून घ्यायचं आहे. बटाटाच वाटतोय ना, मला तर बटाट्यासारखंच वाटतंय. हे पहा, खूप छान असं हे मिक्स करून झालेलं आहे. थोडंसं कोमट असतानाच मळून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असं हे मळता येतं. हे पहा, या प्रकारे आता हे मी मळून घेतलेलं आहे आणि असं मऊ लुसलुशीत करून घ्यायचं आहे. आता याला मी तेल वगैरे काही घातलेलं नाही आहे. आणि आता काय करायचं आहे, यानंतर छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आहे आणि हातावर असे फिरवून घ्यायचे आहेत. हे पहा, याप्रमाणे, किंवा यापेक्षाही तुम्ही मोठे बनवू शकता किंवा चपट्या वड्या अशा जरी केल्या तरी पण चालू शकतं.
हे पहा, इथे हे सर्व करून झालेले आहेत. यानंतर आता आप्पे पात्र मी गॅसवर ठेवलेलं आहे. थोडंसं तेल घालायचं आहे त्यामध्ये. आता आवडीनुसार तुम्ही इथे तेलाचा वापर करू शकता किंवा ते जे बॉल आहे ते तेलामध्ये सुद्धा तळून घेऊ शकता. खूप छान असे होतात. आता तेल टाकल्यानंतर हे आप्पे पात्र असं हलवून घ्यायचं आहे. हे पहा, याप्रमाणे, म्हणजे सगळीकडे तेल हे लागलं जातं. आणि गरम झालं तेल की त्यामध्ये एक एक बॉल हा सोडून द्यायचा आहे. गॅस सुरुवातीला मी फुलच ठेवलेला आहे. आणि एकदा असं हलवून घ्यायचं आहे. गॅस आता बारीक करायचा आहे आणि त्यावर आता झाकण ठेवायचं आहे. आता हे उलटपालट करून घ्यायचं आहे. तळून पण छान लागतात, तळून पण तुम्ही घेऊ शकता. आता परत एकदा झाकण ठेवायचं आहे. चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे आहे यामध्ये. आता हे झालेले आहेत, इथे पाहू शकता तुम्ही. जी साईज सुरुवातीला होती त्यानंतर अशी थोडीशी फुगली जाते आणि कलर असा होतो, त्यावेळेस समजायचं की आपले हे बॉल तयार आहेत. हां, दुसरी बॅच पण करून घ्यायची आहे त्याचप्रमाणे. इथे हे कोथिंबीर बॉल तयार झालेले आहेत. हे पाहू शकता तुम्ही, एकदम छान असे होतात. हे पहा, एकदम मस्त असे होतात. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.